Yogesh Kadam हे स्वतः आपल्यासोबत आहेत. योगेशजी, तुमचं NDTV मराठीमध्ये स्वागत आहे. सुरुवातीलाच आपण पाहतोय खरं तर Ramdas Kadam यांनी एक वक्तव्य केलं आहे आणि त्यावरती आता रवींद्र चव्हाण यांनी देखील कुठेतरी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणायचं तुम्हाला, कारण रवींद्र चव्हाण हे कदमांच्या कार्यकाळातले देखील काम काढत असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवाय फडणवीस यांनी देखील तुम्हाला चार भिंतींच्या आत न बोलता सगळ्या गोष्टी खरं तर समोरासमोर बोलायचं म्हटलं आहे.
नाही, मला वाटतं या बाबतीमध्ये रामदासभाईंनी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांच्याकडे या विषयाबाबतीमध्ये अनेक वेळा चर्चा देखील केलेली आहे. विषय फक्त माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या माध्यमातून निधी येतोय, तिथे भाजपाच्या माध्यमातून निधी येतोय. आज आम्ही राष्ट्रवादी महायुतीमध्ये राष्ट्रवादी देखील आहे, त्यांच्या देखील माध्यमातून निधी येतोय. निधी आणण्याबाबतीमध्ये कुठलाही दुमत नाही, परंतु मध्यंतरी काही दिवसांपूर्वी मला बाजूला ठेवून भाजपचे ठाणे शहरामधील आमदार संजय केळकर यांनी माझ्या मतदारसंघामध्ये येऊन मला बाजूला ठेवून भूमिपूजन घेतली.
हम्म
मला त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देखील नव्हतं, त्याच्यावरती आक्षेप घेतला होता. आणि जे काही असेल, माझं मत आहे की आज महायुती मजबूत असताना नक्कीच चार भिंतीमध्ये बोललं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या मताशी मी सहमत आहे, परंतु मग ज्या गोष्टी माझ्या मतदारसंघामध्ये घडतायत तिथली लोकल बीजेपीचे काही ठराविक कार्यकर्ते, सगळेच बीजेपी म्हणणार नाही मी, माझ्या मतदारसंघामध्ये असलेले काही ठराविक कार्यकर्ते जे बीजेपीचे आहेत ते दोन हजार अठरा पासून माझ्या विरोधामध्ये काम करतायत आणि ते रवींद्र चव्हाण साहेबांना नेहमी मिसगाईड करत असतात, ते त्यांना चुकीच्या गोष्टी सांगत असतात.
हम्म हम्म
आणि मला म्हणजे योगेश कदम बीजेपीच्या जवळ येऊ नये असे प्रयत्न तिथल्या लोकल बीजेपीच्या काही ठराविक कार्यकर्त्यांकडनं केले वारंवार केले जातात आणि त्याच्यामुळे ही कटुता निर्माण होते. मला वाटतं सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना स्वतः मी मानतो, त्यांनी देखील याच्यामध्ये हस्तक्षेप आता करावा अशी माझी त्यांना विनंती असेल.
तुमच्या विरोधात विनय नातूंना तिथून उतरवण्याचे प्रयत्न भाजप करते, खरं आहे का? विनय नातू माजी आमदार आहेत तिथले भाजपचे.
योगेशजी, विनय नातू हे भाजपचे माजी आमदार आहेत, त्या ठिकाणी तुमच्या विरोधात त्यांना उभं करण्याचा कुठेतरी प्रयत्न होत असल्याचं देखील पाहायला मिळतं. तुमची काय प्रतिक्रिया यावर?
नाही, स्वतः मला वाटतं आता महायुतीचा मी तिथे सिटिंग एम एल ए असताना देखील भाजपने दोन तीन वेळा म्हणजे तिथल्या लोकल कार्यकर्त्यांनी, भाजपने असं म्हणता येणार नाही, तिथल्या दापोली तालुक्यामधल्या काही लोकल बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी नाही दापोली मतदारसंघ हा भाजपला सोडला गेला पाहिजे असे देखील तिकडे वक्तव्य आणि अशी पत्रकार परिषदा मागच्या दोन तीन दिवसामध्ये घेतल्या आहेत.
हम्म हम्म
मुळात तिथे मी सिटिंग आमदार असताना आणि तिथे मी काम करतो करत असताना आणि महायुतीमध्ये मला वाटतं फॉर्म्युला ठरलेला असावा की शेवटी रिपोर्ट्स हे पॉझिटिव्ह येत आहेत, माझा देखील रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे, अशा वेळेला महायुती मजबूत असताना भाजपने मागणी करायची गरज नव्हती ना. जिथे विनय नातू साहेब हे गुहागरमधनं मला वाटतं दहा की पंधरा वर्ष आमदार राहिले होते.
हम्म.
त्या मतदारसंघामध्ये काम करण्याच्या व्यतिरिक्त माझ्या मतदारसंघामध्ये काम करण्याचा हेतू काय? त्यांनी तिकडे काम करावं ना. उलट गुहागर मतदारसंघ भाजपला मिळावा ह्यासाठी स्वतः भाईंनी शिफारस केली होती, रामदास भाईंनी शिफारस केली होती, उमेदवार देखील शोधण्यासाठी भाईंनी मदत केली होती. मग तिथे गुहागर मतदारसंघामध्ये भाजपने ताकद लावावी, तिथे आम्ही त्यांच्यासोबत नक्की ताकदीने उभे राहू. ह्या व्यतिरिक्त माझ्या मतदारसंघामध्ये तिथे योगेश कदमला कसं डॅमेज केलं जातं असं दापोली तालुक्यामध्ये काही ठराविक कार्यकर्ते जे काम करतायत त्यांना थांबवलं गेलं पाहिजे ना, एवढीच मागणी आहे. आणि माझं मत आहे की नक्कीच देवेंद्र फडणवीस साहेब ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करतील. जो काही वाद तयार होतोय तो वाद यापुढे होणार नाही ह्याची दक्षता आमदार म्हणून मी देखील घेईन आणि फडणवीस साहेब देखील नक्कीच घेतील ना.
योगेशजी, पण आपण पाहतोय खरं तर एक विधान केलंय प्रवीण दरेकर यांनी देखील. प्रवीण दरेकर म्हणतायत की युतीची फक्त आम्हालाच गरज नाहीये, तुम्हाला पण आहे, त्यामुळे तुम्ही देखील कुठेतरी विचार करून बोललं पाहिजे.
नाही बघा, नाराजी व्यक्त करणं म्हणून मग मग माझ्या मतदारसंघामध्ये काम करत असताना किंवा तिथे मला जे काही त्रास दिला जातोय मग त्या बाबतीमध्ये देखील आम्ही हे बोलू शकतो ना की तुम्हाला देखील युतीची गरज आहे, मग तुम्ही देखील विचार करून तिथे भूमिपूजन घ्यायला हवी होती किंवा कार्यक्रम घ्यायला हवे होते किंवा निधी टाकत असताना शिवसेनेच्या वाड्या फोडण्यासाठी जो जो निधी टाकला जातो तो पण टाकता कामा नये.
हम्म.
दोघांनी काळजी घेतली पाहिजे. हा नियम तुम्हाला पण लागू आहे.
योगेशजी, देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता थोड्या वेळापूर्वीच विधान केलं आहे. ते म्हणतायत की रामदास कदमांनी असं जाहीरपणे बोलणं चुकीचं होतं, या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत जर तुम्ही सांगितलं असतं तर मग आम्ही तिथल्या तिथेच मिटवलं असतं. यावर तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं?
नाही, नक्कीच बोलू ना आम्ही.
हम्म.
बघा, शेवटी मी पुन्हा एकदा सांगेन, जसं एकनाथ शिंदे साहेब आमच्यासाठी आयडियल आहेत तसं देवेंद्र फडणवीस साहेब देखील माझ्या स्वतःसाठी माझ्यासाठी मी त्यांच्याकडे आयडियल म्हणून बघतो आणि त्यांच्याकडे मी स्वतः देखील या विषयाबाबतीत चर्चा करेन आणि त्यांनी त्यांना हस्तक्षेप करायची मी विनंती करेन, त्यांनी या बाबतीत बैठक घ्यावी आणि जो काही विषय असेल तो मिटवावा अशी मी देखील त्यांना विनंती करेन.
हम्म. योगेशजी, तुमच्या या सगळ्या मुद्द्यांमुळे आता युतीत फूट पडेल असं वाटतंय का तुम्हाला? कारण आपण पाहतोय नेहमीच हे सर्वश्रित आहेत खरं तर हे सगळेच वाद.
नाही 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 युती युती तुटणार नाही, युती आम्ही तुटू देणार नाही.
हम्म.
वंदनीय बाळासाहेबांनी स्थापित केलेली ही युती आहे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत, त्यामुळे ही युती अबाधित राहील. ठीक आहे, प्रत्येक घरामध्ये वाद असतात, ते वाद वेळेत जर का मिटवले तर त्याच्यामध्ये वादामध्ये जास्त ठिणगी आम्ही पडू देणार नाही. मी देखील एक जबाबदार आमदार आहे आणि महायुतीचा म्हणून मी आमदार म्हणून आमचे हे वाद हे लवकर मिटतील ह्याचे आम्ही प्रयत्न करू.
निश्चितच योगेशजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या तुमच्या प्रतिक्रियेसाठी.